नुसतं नावातच राम असून चालत नाही, तर त्याचं अनुकरणही करावं लागतं. ज्या रामाने 14 वर्ष वनवास भोगला, त्याच रामाच्या नावानं असलेल्या पंढरपूर तालुक्याला कलंक लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. ते असं की एका महिलेच्या राहत्या घरात घुसून चक्क महिलेवर बलात्काराची घटना घडली. ही घटना बिहार किंवा उत्तर प्रदेश राज्यातली नसून पुरोगामी महाराष्ट्रात घडले आणि तेही पंढरपूरच्या विठ्ठल नगरीत. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात रोज कुठे ना कुठेतरी बलात्कार, महिलांवर अत्याचारासारखी घटना समोर येताना दिसत आहे. एकीकडे शांत आणि स्वाभिमानी महाराष्ट्राचा आदर्श इतिहास संपूर्ण भारत देशासमोर ठेवला जातोय, मात्र याच महाराष्ट्र राज्यात अलीकडच्या काळात अशा काही नराधमाने जणू काही अत्याचाराचा कळसच गाठलाय. मग ती बदलापूरसारख्या लहान मुलींवर अत्याचाराची घटना असेल किंवा 2 दिवसापूर्वी पुण्यातील बोपदेव घाटातील घटना असेल, अशा काही घटना समोर येत असतानाच पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पंढरीच्या नगरीपासून हाकेच्या अंतरावर असलेला ईश्वर वठार या गावातील रहिवासी असलेल्या संशयित आरोपी श्रीराम पांडुरंग शिंगाडे, वय वर्ष 34, या व्यक्तीनं पांडुरंगाच्या नगरीजवळ असलेल्या गावात रिंगण सोहळा साजरा केला जातो, त्याच गावातील एका महिलेवर चक्क घरात घुसून अत्याचाराची घटना घडली. ज्या रस्त्यावरून वारकऱ्यांचा टाळ मृदुंगाचा आवाज येत असतो, मात्र त्याच रस्त्यावर त्या महिलेचा आक्रोश किंवा किंकाळी त्याच धर्तीवर पडली गेली. घटना घडल्यानंतर दिनांक 3/10/2024 रोजी महिलेने थेट ग्रामीण पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल करताच पोलिसांनी या परिस्थितीची जाणीव लक्षात येताच उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर आणि पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राऊत आणि पोलीस कॉन्स्टेबल मदने यांनी सदर गुन्ह्यातील संशयित आरोपीचा शोध घेत तात्काळ संशयित आरोपी श्रीराम शिंगाडे यांना अटक करण्यात आली. या संशयित आरोपी विरुद्ध 369/2024 BNS कलम 64, 352, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. संशयित आरोपीला अटक केल्यानंतर 7/10/2024 पर्यंत पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली. तसेच सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार याच संशयित आरोपीने इतरही अनेक महिलांवर अत्याचार केला असल्याची चर्चा दबक्या आवाजात पंढरपूर तालुक्यासह ईश्वर वठार या गावात सुरू असल्याची माहिती मिळते. तसेच आरोपीच्या मोबाईलमध्ये अनेक महिलांच्या संबंधित असलेले व्हिडिओ देखील असल्याची चर्चा होताना ऐकू येते.